सिंह राशी एप्रिल दोन हजार पंचवीस महिना वीस मोठ्या महत्त्वाच्या गोष्टी लिहून ठेवा, या गोष्टी घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. एप्रिल दोन हजार पंचवीस हा महिना सिंह राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक ठरणार आहे. ग्रहस्थिती, योग, ग्रहण आणि नक्षत्रांच्या प्रभावामुळे मोठे बदल होण्याची शक्यता आहे. हा महिना सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक, व्यावसायिक, कौटुंबिक, आरोग्य, प्रेमसंबंध, आध्यात्मिकता आणि समाजात स्थान यांच्या दृष्टीने कसा असेल याचे अत्यंत विस्तृत आणि सखोल विश्लेषण आपण पाहूया. एक प्रमुख ग्रहयोग आणि त्यांचा सिंह राशीवरील प्रभाव. गुरु मंगळ योग, जबरदस्त उन्नती आणि विजयाचा काळ. गुरु, बृहस्पती आणि मंगळ हे एप्रिलच्या सुरुवातीपासूनच एका विशेष योगात आहेत. हा योग सिंह राशीच्या व्यक्तींसाठी प्रचंड ऊर्जा, उत्साह आणि विजय घेऊन येणार आहे. या योगाचा परिणाम पुढीलप्रमाणे असेल. व्यावसायिक जीवन, नवीन संधी मिळतील, मोठे करार होतील आणि काहींना नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील. नोकरीत बढती, प्रशासन, व्यवस्थापन आणि सरकारी नोकरीत असलेल्या लोकांसाठी हा महिना सुवर्णसंधी घेऊन येईल. उद्योजकांसाठी उत्तम काळ, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा विद्यमान व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी हा योग्य काळ आहे. नेतृत्व आणि प्रभाव वाढणार. राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक क्षेत्रात सिंह राशीच्या लोकांना मोठी संधी मिळू शकते. शनी मंगल प्रभाव, कठोर परिश्रम आणि मोठ्या जबाबदाऱ्या. शनीच्या प्रभावामुळे कठोर परिश्रम करावे लागतील, परंतु त्याचे परिणाम अत्यंत सकारात्मक असतील. मात्र आळशी किंवा नियम तोडणाऱ्या लोकांसाठी हा काळ आव्हानात्मक ठरू शकतो. शत्रू आणि विरोधकांवर विजय. तुम्हाला पराभूत करण्यासाठी काही लोक कट रचतील, पण त्यांच्या प्रयत्नांना अपयश येईल. विरोधकांची कुटील योजना निष्फळ होणार. राजकीय आणि व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला बदनाम करण्याचे प्रयत्न होतील, पण सत्य तुमच्या बाजूने असेल. धैर्य आणि संयम ठेवा. जरी काही वेळा परिस्थिती आव्हानात्मक वाटली, तरी शनी तुम्हाला योग्य वेळी योग्य संधी देईल. सूर्याचा प्रभाव, सत्ता, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास वाढणार. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी ग्रह आहे. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यानंतर सूर्य मजबूत स्थितीत येणार आहे. यामुळे नेतृत्वगुण अधिक प्रभावी होतील. लोक तुमचा सल्ला घेतील आणि तुम्ही समाजात प्रभावशाली व्यक्ती म्हणून उभे राहाल. कोर्ट कचेरीच्या प्रकरणांत यश मिळेल. सरकारी मदत मिळण्याची शक्यता आहे. दोन. आर्थिक स्थिती, मोठे लाभ पण खर्चावर नियंत्रण आवश्यक. एप्रिल महिन्यात सिंह राशीच्या व्यक्तींना आर्थिक क्षेत्रात प्रचंड संधी आणि आव्हाने दोन्ही येणार आहेत. उत्पन्नाचे स्रोत आणि धनलाभ, नवीन व्यवसाय किंवा नोकरीतून अधिक उत्पन्न मिळेल.
गुंतवणुकीतून मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. अचानक मोठी संपत्ती किंवा वारसा मिळण्याचा योग आहे. परदेशातून आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. खर्च आणि आर्थिक अडचणी, अनावश्यक खर्च वाढू शकतो, त्यामुळे योग्य नियोजन आवश्यक आहे. कुणावरही विश्वास ठेवून मोठी आर्थिक गुंतवणूक करू नका. प्रवास, घरखर्च आणि आरोग्याच्या कारणांमुळे काही मोठे खर्च संभवतात. तीन. वैवाहिक आणि प्रेमसंबंध, नात्यांमध्ये स्थैर्य आणि नवीन संधी. अविवाहित व्यक्तींसाठी विवाहयोग. एप्रिल महिन्यात विवाहयोग निर्माण होण्याची शक्यता आहे. योग्य जीवनसाथीची निवड होईल, पण निर्णय घेताना विचारपूर्वक पुढे जा. विवाहित लोकांसाठी महत्त्वाचे निर्णय, जोडीदाराच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. नाते अधिक दृढ होतील, पण काही चुकीच्या गैरसमजांमुळे मतभेद होऊ शकतात. परस्पर विश्वास आणि प्रेम वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत. प्रेमसंबंधातील मोठे बदल, प्रेमसंबंध अधिक दृढ होतील, पण काही जणांना अनपेक्षित आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. गुप्त संबंध किंवा गैरप्रकरणे उघड होण्याची शक्यता आहे. चार. करिअर आणि व्यवसाय, प्रगतीसाठी उत्तम वेळ. नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहा. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामगिरीवर खुश राहतील. काही लोकांना परदेशी संधी मिळण्याची शक्यता आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी योग्य वेळ आहे. पाच. आरोग्य, विशेष काळजी घेण्याची गरज. हृदयविकार, रक्तदाब, डोकेदुखी आणि मानसिक तणावामुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार घ्या. आयुर्वेदिक उपचार आणि योगाभ्यास फायदेशीर ठरेल. सहा. प्रवास योग, देश विदेश प्रवासाची संधी. कामानिमित्त परदेशगमनाची संधी मिळू शकते. तीर्थयात्रा किंवा धार्मिक यात्रांचा योग संभवतो. कौटुंबिक सहलींसाठीही हा महिना अनुकूल आहे. सात. कौटुंबिक जीवन, जबाबदाऱ्या आणि मोठे निर्णय. कुटुंबातील वृद्ध व्यक्तींच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. वारसा हक्काशी संबंधित महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. काहींना नवीन घर किंवा मालमत्ता खरेदी करण्याची संधी मिळेल. आठ. शत्रू आणि विरोधकांवर विजय. या महिन्यात सिंह राशीच्या जातकांना शत्रूंचा पराभव करता येईल. राजकीय आणि व्यावसायिक क्षेत्रात विरोधकांचा प्रभाव कमी होईल. नऊ. प्रवास योग, परदेश गमनाची शक्यता. परदेश प्रवासाच्या संधी उपलब्ध होतील. काहींना नोकरीसाठी तर काहींना धार्मिक किंवा पर्यटनासाठी विदेश जाण्याचा योग आहे. दहा. शिक्षण आणि स्पर्धा परीक्षांमध्ये यश. स्पर्धा परीक्षांना बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. शिक्षणात विशेष प्रगती होईल आणि मोठ्या संस्थांमध्ये प्रवेश मिळण्याची शक्यता आहे. अकरा. आरोग्याच्या बाबतीत महत्त्वाची काळजी. तणाव, रक्तदाब आणि हृदयविकारासंबंधी त्रास वाढू शकतो.
आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार आवश्यक आहे. बारा. कर्ज आणि आर्थिक गुंतवणुकीबाबत सावधगिरी. एप्रिलमध्ये मोठ्या कर्जापासून बचाव करावा. अनावश्यक खर्च टाळावा आणि नवीन आर्थिक करार करताना पूर्ण विचार करावा. तेरा. गुरु आणि श्रेष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद मिळेल. धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील लोकांच्या संपर्कात येण्याचा योग आहे. काहींना गुरूंचा आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे जीवनात मोठी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. चौदा. धार्मिक कार्य आणि दानधर्मात वाढ. सिंह राशीच्या लोकांना एप्रिलमध्ये धार्मिक कार्य करण्याची प्रेरणा मिळेल. मंदिरे, यात्रा आणि दानधर्म करण्याचा योग आहे. पंधरा. नोकरीत महत्त्वाचे बदल आणि नवीन संधी. सध्याच्या नोकरीत बदल होऊ शकतो. नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते किंवा नवीन क्षेत्रात काम करण्याची संधी मिळेल. सोळा. कोर्ट कचेरीचे प्रकरणे सोडवण्याची वेळ. कायद्याशी संबंधित प्रकरणे जर चालू असतील तर एप्रिल महिन्यात ती तुमच्या बाजूने निकाली निघण्याची शक्यता आहे. सतरा. वाहन आणि संपत्ती खरेदीचा योग. ग्रहयोगानुसार एप्रिलमध्ये वाहन, घर किंवा मोठी मालमत्ता खरेदी करण्यासाठी चांगला काळ आहे. योग्य सल्ला घेऊन निर्णय घ्यावा. अठरा. मित्रपरिवार आणि सामाजिक प्रतिष्ठेत वाढ. नवीन मित्र मिळतील, प्रभावशाली लोकांशी संबंध वाढतील आणि समाजात प्रतिष्ठा उंचावेल. एकोणीस. क्रिएटिव्ह आणि कलात्मक क्षेत्रातील प्रगती. जे लोक कला, अभिनय, संगीत किंवा लेखनाच्या क्षेत्रात आहेत त्यांना अप्रतिम यश मिळण्याची शक्यता आहे. वीस. एप्रिलच्या शेवटी मोठा सकारात्मक बदल. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जीवनात काही मोठे बदल होतील. काहींना नवीन संधी मिळतील, काहींना अनपेक्षित लाभ होईल आणि काहींना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. उपाय आणि शुभ गोष्टी. शुभ रंग आणि अंक. शुभ रंग केशरी, सोनेरी, लाल. शुभ अंक एक, तीन, नऊ. ज्योतिषीय उपाय. रविवारी सकाळी सूर्याला जल अर्पण करा. जास्वंद, गुल, हिबिस्कस फुलाने सूर्यपूजा करा. मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा. गाईला गूळ आणि चारा द्या. सिंह राशीसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस अत्यंत महत्त्वाचा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना प्रचंड उन्नती, सत्ता, प्रतिष्ठा आणि जबाबदाऱ्या घेऊन येणार आहे. करिअर, व्यवसाय आणि आर्थिक क्षेत्रात मोठी संधी मिळेल. वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनात काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. आरोग्याची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. योग्य नियोजन आणि उपाय केले तर हा महिना तुम्हाला प्रचंड यश मिळवून देईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.